एम जी शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबली येथे संविधान दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संविधान ग्रंथपूजन करण्यात आलं. त्यानंतर क्रीडा विभाग प्रमुख शरद जुगळे यांनी संविधान प्रास्ताविकेचं वाचन केलं. उपस्थितांचं स्वागत तात्या सुवावटी यांनी केलं. प्रास्ताविकामध्ये त्यांनी संविधान दिनाचा उद्देश व त्याचं महत्त्व काय ते सांगितलं. विद्यार्थी मनोगतामध्ये वृषाली खोंद्रे हिने संविधानाबद्दल माहिती सांगितली. अध्यापिका मनोगतामध्ये जिन्मती नांदणे यांनी संविधान म्हणजे काय तसेच राज्यकारभारासंबंधीच्या तरतुदींचा लिखित दस्तऐवज, सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा यांचं महत्त्व सांगितलं. त्यानंतर संविधान ग्रंथदिंडी काढण्यात आली. यामध्ये इयत्ता नववीचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.